मोठी आहे की जाम, है ना?
मोठी एवढी होता. ए चिरडू नको, ह्याच्याहून मोठी आहे, पांढरी आहे.
जाम बघा केवढी मोठी आहे, टग्गर आहे ना, बापरे.
मित्रांनो, मी सुनीलची आई कोकणमध्ये I love you कोकणमध्ये स तुमचं सर्व सगळ्यांचं स्व सर्वस्व स्वागत करता करतोय करते.
I love you कोकणमध्ये तुमचं सगळ्यांचं सहर्ष स्वागत करते. आता काय दाखवतो आई, आई आई आमची काय दाखवते बघा, जांबी दाखवते आम आपल्याला. चला, आज पहिलाच इंट्रो इंट्रो आईने माझ्या आईने केलेला आहे आमच्या आपल्या I love you कोकणसाठी. आणि आईने जे जांबी आमचे धरलेले होत ना, तो जांबी दाखवते. चला बघूया.
काजू
हे बघा, हे आमच्या घराच्या पाठीमागे आमच्या तात्याने लावलेलं जांबी होती हो.
आता धरती काजू.
हे बघा, आणि ती बघ बोंडा आहे तिथे, ती बघ
हां, ही बोंडा झाली. ठीक आहे.
छोटी छोटी झाडं आहेत, बारकी बारकीच झाडा त्यांका. हे बघा मित्रांनो, बघा जाम, आ हा हा, ती बघ आहे ते का हात बघा,
ही बघा बोंडा काजू.
ही बघा, ह्यो सुक्यो जांबी आहेत. हा सुकी बोंडा सुकलेली आहेत.
हां हां
हे बघा इकडे पण ते बोरकट आहे. हे बघा इकडे केवढंसं छोटंसं झाड आहे, त्याच्यावरती किती लागले आहेत बघा मित्रांनो.
हां
बघा हे बघा इकडे पण वरती पण आहे.
हां हां.
अजून अजून आहे खयत.
अजून ते तिकडे मोठी पाहिजे अजून.
हां, ती तिकडे पण जांबा
आता धरती ते धरलो नाहीत अजून.
अजून धरलो नाहीत.
हां, हो. आता हे काय
वांदर बिंदर ठेव, मोंडा बिंडा पाडीत नाही ना आहे.
वांदर पाडतच, बोंडा नाही पाडीत ते.
हे बघा मोठी आहे की जाम, हा ना?
मोठी एवढी होता. ए चिरडू नको, ह्याच्याहून मोठी आहे, पांढरी आहे.
जाम बघा केवढी मोठी आहे, टग्गर आहे ना, बापरे, मस्त एकदम मोठी मोठी.
हम्म.
हे बघा अजून, हे बघा मित्रांनो केवढी मोठी आहे,
मोठं होतं ते जांबी, ह्याच्याहून मोठी होत अजून.
है ना?
हो, अजून मोठे होतं.
अजून मोठी आहे म्हणता, ह्याच्यापेक्षा अजून मोठे होतात.
एका एका घडाक बघ कसे होतात ते.
हम्म
एकेरीच जाम धरतात पण मोठे होते तसे.
हे ना झाडाने धरलं, अजून धर धरतील ना हे.
हम्म. होय धर, ती बारकी आहेत ना आता, पडत धरती आता ते बारीक आहे.
हे बघ पिपरुटा पण बारकी बारकी आहे, हे बघा. हां,
ठीक आहे.
अजून काय दाखवत आहे?
काय दाखवू अजून?
लाकडा बिकडा फोडून ठेवलं सगळी.
हे काय ला लाकडा फोडली फोडली फोडू गडी केले होते. माका नाही बाबा फोडू होत आता.
हम्म.
हे आता धरती आहे बघ. हो,
हम्म, हे बघा मित्रांनो केवढे मोठे मोठे जांबे धरले होत, सगळं टग्गर आहेत एकदम मस्तपैकी ना.
मोठं होतं ते. गेल्या वर्षी हिंडच ना तू मुंबई, ते होतच ते हो.
हां है ना,
मग एवढे मोठे हो.
कोण घेऊन जात नाही ना हे पळवून?
नाही नाही पोरा नाही ना आता कोण.
<laughs> नाही.
पहिली पो होती ना पो हे खाली पोरगीने ते कसवी ती आता नाही.
हां हां,
असं नसलं.
बघा
अशी लाकडा फोडून ठेवलेली आहेत म्हणजे काय आहे?
ही ही आईने लाकडा फोडून ठेवली सगळी, जी जुनी लाकडं होती ती सगळी फोडून ठेवली.
हं. हं. फणस नाही धरलो अजून.
फणस नाही, रातांबी नाही होती ना आपली, रातांबी धरली, रातांबी नाही धरली.
ही काय राहत आंबी तोडलो ते.
ही रातांबिनीचं झाड आहे. आणि हे बघा, हे हे सगळे आहे तात्याने लावलेलं ना फणस आपल्या.
हा फणस झाडांना सगळी त्यांनीच लावलेली हे झाडा.
हां है ना.
हे साग, हे साग, साग एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा हो
किती आपले साग किती आहेत आपले जवळजवळ मित्रांनो जास्तच आहेत गे ती बघ.
बारा तेरा झाडं आहेत. हो तिकडे बारीक आहेत पण मोठे आता कसे मोठे झालेले हे हे मोठे आहेत.
मग बारके बारके हे मोठे, हे मोठे झाले होते, हे मोठे, हां, हे मुंडा मोठे झाले आहेत ना.
पण हे
जवळजवळ वीस ते पंचवीस पंचवीस साग सा सागाची झाडं आहेत ह्याच्यात, है ना.
हां त्याच्यात मोठी झाली असली नाही अजून धरलेलो आंबो नाही, पिरवीन पण नाही धरलेली.
हो, आंबा धरत नाही वाटतं आहे ना. पेरवीने का आता झुडूपच झाला सगळा ना.
जळ धुडूक झालं. हा काय गो करता? हा भांडी घासा. हा हा नको खा. हे हे तर झाड पण अगो कशा का हल हल्ला नाही ना,
रस
काढून ना आम्ही खाल्लेलो आणि मी नेलो तो राजका जरासाच ना.
हल्ला नाही ना पोरग्याने. अगो नको माका, मी नाही खाय.
एवढंच गोड नाही गोड नाही या.
मा मी खायचंच नाही, पोराने खाल्ला नाही ना.
खाल्ला नको खाल्ला नाही, भाई नाही जेवले ते, भाई भाई नाही जेवले मग तुम्ही
जास्त जास्त गोड नाही हा.
जर गो नको माका.
घरू एवढा खाऊन जरासाच हा घे, गोड नाही या.
घे घे ठेव आताच.
पी राज का निलय जरा नाही तो तुका काढून ठेवलेलं. आग लावून तुमच्या कोंबड्यांक काय खया.
अगे आई ती लिपस्टिक कशी लावलं तू? ती काय वहिनीन लिपस्टिक बघ मस्त लावला ना.
अबो शपथ नको, शपथ हे खाल्ले खाल्ले जरा खाल्ली नाही.
छी मेरे शीट बघ. कोंबडी बाळून जाताय.
कोणता कशा?
हे बघा, हे मित्रांनो सगळी झाडं ही तात्याने लावलेली आहेत आमच्या.
हम्म.
सागवानाची झाडं आहेत, फणसाचं झाड आहे, आंब्याची झाडं आहे, पेरविणीचं झाड आहे, तिकडे जांबी बघितलात, इकडे केळी आहेत, केळी केळीचं बन पण आहे आमच्याकडे. हे बघा आई, हे फोपणीशीन ना गे आई, ही फोपणीशी नाही वाटतं, आईला माहिती आहे, आई का माहिती असतात. आई ही फोपणीशी नाही ना? हां फोपणीस. बापरे केवढी मोठी झाली आहे, पण आई म्हणता धरतच नाही. हे आमचं घर बघा इकडून कसं दिसतंय.
ते लाकडं काढून ठेवची, ते ठेवची लाकडा काढून.
इकडे पाण्याची टाकी आहे. हा खायची.
हम्म. खोपटेत नाही ठेवची, खोपटेत तिकडची निघत ना ती बघी.
हम्म.
आणि हे पत्र आहेत ना ते ह्याच्यावर ठेवचे.
हम्म.
बाबा वांदराने फोडला नाही की का पत्र नाही.
काय मांजराने फोडला नाही?
हम्म तो काय उडी मारून शिर गेलो.
हम्म.
ते असे एकामाकावर चिरे ठेवते.
आई नारळनी होत नाहीत मग कशाला ठेवलं? नाही होत तर वरती.
राहून दे राहून दे.
ही जाम पण होत नाही. ही केवढी मोठी जाम झाली आहे बघ.
ही यंदा यंदा ही धरलीच नाही ही, नाही ही मूग धरता.
आहे ना? हा
ही नाही ही जाम यंदा नाही धरली.
ही ना माका वाटतं ते ही दुसरी झा झाडांची झुडूप झाला ना म्हणून ती धरली नाही वाटतं.
हा ते चिरत ना ते चार बाजू असे ठेवचे एकामाकावर असे, आणि ते वासत ना ते ठेवचे आणि त्याच्यावर पत्रे ठेवचे.
हां हां अच्छा.
हा ते ते चिरत ते इथे ठेवलेले लावलेले माका उकटूक होणार नाही.
हम्म,
तुम्ही कधी ते एक मे महिन्यात येशा ना तेव्हा मग उकटा आणि असे इथे इथे चार पाच ठेवचे, तिथे पाच ठेवचे, तिथे त्याच्यावर असे वासे ठेवचे.
हम्म. हां. हम्म.
बघ ते वासे ते बघ, आणि ते मग पत्रे ठेवचे आणि त्याच्यावर लाकडं राहून दे, पोपटी रिकामी राहून दे.
हम्म, हम्म.
रिकामी म्हणजे पोरगी टारगी येतात ते मग
हम्म.
हे काय लाकडा फोडलेली
ही सगळी आईन लाकडा विकडा फोडून ठेवला ना गाडी करून. आणि ही आई कसली पाना गे ही?
औषधाची पानपोळ.
पानपोय ना ही?
हां
हे बघा मित्रांनो पानपोय. ही पुस्तकांच्या मध्ये ठेवतात तीच नाही पाना?
हां हां मुतखड्यावर येतात.
हा मुतखड्यावरती औषध पण आहे ना याचं?
हम्म.
ही मुतखड्या, हां हां मुतखड्यावरती वापरतात, बरोबर बरोबर.
हो हो
ह्याचा रस करून रस करून प्यायला ना या पानांचा तर मुतखड्यावरती एकदम जालिम उपाय आहे.
हो मामाकडनं आणलंय त्याने.
हे हे कोथिंबीर आहे ना, लिमडा लिमडा कढीपत्ता, ही इकडे चायपत्ती बघा सगळं आहे एवढ्याशा जागेमध्ये.
हा हा कढीपत्ता, ही चहापत्ती. हम्म.
याच्या सुक्या बिया झालेल्या आहेत ना ते आई काढून घेते. बोंडा राहू दे, म्हणजे बोंडा पाखरं किंवा वांदर विंदर आले ना तर ते खातील, त्याच्यासाठी फक्त त्या सुक्या बिया आम्ही काढून घेतल्या.
पाखरा खाते खाते. हम्म.
तेवढेच होते ना?
हम्म तेवढं.
अजून पंधरा वीस दिवसांनी चांगले होतील ना हे?
हम्म हो.
अजून कोणाकोणाच्या जांबात खय जांब जांबात खय झालं कोणाच्या?
जांभात कोणाच्या बा अजून भटाच्या झाली हलूच दीक्षिताच्या.
हा
हम्म.
कोण जातात की नाही?
नाही बाबा, कोण नाही कोण नाही जाय.
हां, आता काय दाखवतो आणखी झाला? हो, झालं सगळं व्हिडिओ बनवून पटे बस. हां, तर इथे आम्ही पाणी तापवतो, इस्त्री पेटवतो लाकडानी आणि मग ते पाणी बिणी तापवतो.
हे बघा, हे आमचं पाणी बाहेर.
काय मच्छी बिच्छी भाजूची असली तर भाजूक होता, सगळा बनवूक होता इथे.
अच्छा, म्हणजे हां, ही आमची मच्छी वगैरे आतमध्ये गॅसवर भाजू भाजूक भेटत भेटली नाही.
हां
ही मच्छी, सुकी मच्छी वगैरे आम्ही मासे वगैरे बांगडे बिंगडे काय सुकटा बिकटा इकडे भाजूची ही बाहेर.
हां
म्हणजे ही आमची खोपटी आहे.
हां
या ही पहिली पहिली नाकडा बिकडा होती इथे, पण हा सगळा साफसफाई करून पूर्ण प्लेन बनवून ठेवला ना आहे मस्तपैकी.
हं. हां, आता आणखी काय?
आमच्या घराच्या पाठीमध्ये ही पाण्याची टाकी आमची.
ही आमची पाण्याची टाकी आणि एक माळ्यावर तिकडे नाही एक टाकी. मे महिन्यात पाणी पुरत नाही ना.
हम्म. ही रांगोळी.
एवढा आमचा खळ खळ बनवलेला एवढा आहे.
हे बघा, आता शिम शिमगा आहे, तर शिमग्यासाठी हे आमचं खळ खळ पूर्ण बनवलेलं आहे हिने बघा,
रांगोळी बिंगोळी. हां, अजून का रांगोळी ही रांग हं. ही रांगोळी काढलेली.
हे पूर्ण खळ आहे मोठं.
हां. हं.
आता शिमग्यात खेळे बिळे नाच नाचो घेणार
हं.
त्यांच्यासाठी.
हे जास्वंदी, जास्वंदीची झाडा, जास्वंदीची झाडा ही ते आता फुलत नाही आहेत, गणपतीत नाही.
हम्म. हे गणपतीत फुलतात.
हां, भरपूर फुलतात. वांदर खातात ना पण ते, हे पण जास्वंदी पण ठेवीत नाही, वांदर खातात.
हम्म. हम्म.
हां, आता काय आणखी? आता ही अजून लोकांची घरा, बाजूच्यांची.
<laughs>
हे बाजूच्यांची घरा. धन्यवाद. आता शिमग्याचा दिवस इलत तेव्हा सगळ्यांनी शिमग्याला आमच्या काळात इथे नाचायला यायचे या.
हां,
आणि एवढंच करून मी आता सगळं संप बोल व्हिडिओ संपवतो.
व्हिडिओ संपवतो.
हां.
हां, वा रे वा. <laughs> म्हणजे आजचा ब्लॉग पूर्ण मित्रांनो आईने माझ्या बनवलेला आहे. आपल्या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये I love you कोकणमध्ये सगळ्यात स्पेशल ब्लॉग हा आजचा आजचा व्हिडिओ असणार आहे, आईचा, आईने माझ्या बनवलेला. तर हा व्हिडिओ मी इथेच थांबवतो. भेटूया पुन्हाच अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कॉमेंट नक्की करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी I love you Kokan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. हा व्हिडिओ संपूर्ण पाहण्यासाठी धन्यवाद.